शुभ सकाळ. आज आपला सायकोलॉजीचा पेपर आहे. चला कॉलेजला. चाललो कॉलेजला राम राम करत. हे आलं घ्यायला. कॉलेजच्या इथं पोचत नाही तर ही दोघा स्टेशनरी मध्ये काय करत होती. नंतर विषय समजला, भाई कॉप्या काढत होता. बोलता आजच सकाळी बायसेप मारून आले. गाडी काय सगळा उचलेल. म्हणते चिट्ट्या नाही आज, म्हणतं शर्टान टाकून फोन नेतं टॉप मारतं. बघता होता काय यो खवाले. म्हणतं मला हॅरी पॉटर पाहिजे बोलतं. अरे हॅरी पॉटर नाही, याची टाय चोरून देतं ना ती टाय घाल मुकाच. साहिल बोलतं सगळा अभ्यास केले पण लिहू कुठं. झाला पेपर. पार्थ म्हणतं चिट्ट्या नेल त्या एक आला एक, ही डोका खालवाची बाहेर. यो बघा नमुना. बोलतं पेपर काय जमला नाही पण सिक्युरिटी नाव काढायला मला जमला बोलतं. ह्या बघा यो साई तशी रुसले. म्हणतं तुझा तोंड बघितला पनवती लागली. म्हणतं माझा पेपर घाण गेला. बघा या पोरांची चर्चा चालली. बोलतात Mhashyachi jatraला मोदी आले. बघा ह्यो आमच्या कॉलेजचा एकमेव आरसा केस विंचराला. कबूतर म्हणतं मी इथं तिथं अंडी मला डिस्टर्ब करू नका. तो बघा कशा जॅकेट मधनं चिट्ट्या काढतं. काय बोलायचं याला. चला तुम्ही पण या. बघा जिम मध्ये केली जिम, मारलं शोल्डर, मारल्यान शोल्डर पण फ्लेक्स करता बायसेप. काय करू. बरकी जराशी घेतो जॅकोजी, बॉडी रिलॅक्स होईल. खपवला आपला वर्कआउट, जॅकोजी केली कंप्लीट. आता चाललो घरी. आता घेतला जेवाला, तुम्ही पण या जेवाला.